हॅलो, कशा आहात सगळेजण?
ते नाही, पण हे काय आहे, हे जे डाळ भट्टे आहेत ना सगळ्या त्या तुपातल्याच आहेत.
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला आज मी दाखवणार आहे की आमच्याकडे आज काय स्पेशल चाललं आहे. तर हे बघा, हे बघा, माझी ताई बनवते आहे. ही आहे डाळ बट्टी बनवत आहे आमच्याकडे आज न्यू इयर स्पेशल. आणि तसंच एक खास कारण आहे का दाजीचा वाढदिवस पण आहे, म्हणून आम्ही डाळ बट्टी बनवत आहोत. हे बघा, ह्या मोठ्या टोपामध्ये आम्ही बट्ट्या शिजायला टाकलेल्या आहेत. इकडे डाळ बनवून झाली आहे.
हे पण टाकलं.
मला डाळीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता, पण मला जमलाच नाही तो दाखवायला.
तळल्यावर काढायचा का बट्ट्याचा.
आणि
हे बघा, अशा करून ठेवले म्हणा.
हे बघा आता. आणि त्याच्यासोबत ते ठेचा बनवणार आहोत. ह्या काही बट्ट्या बनवायच्या बाकी आहेत. आणि ह्या टोपामध्ये बघा कसे उकळी आलेली आहे काही बट्ट्यांना. आणि एकदम टेस्टी अशा डाळ बट्ट्या ही आमची सुगरणबाई बनवत आहे.
तिथं कसं काय चाललं होतं ते बघितलं.
आता ह्या कशा बनतायत मी तुम्हाला ते नंतर सांगते खाल्ल्याच्या नंतर. पण आमची सुगरणबाई एकदम भारी डाळ बट्ट्या ही आमच्या घरी दाजीच्या वाढदिवसासाठी, न्यू इयरसाठी आम्ही सगळी फॅमिली एकत्र येऊन साजरी करणार आहोत. खूप आवाज होता त्यामुळे मी मगाशी व्हिडिओ बनवलाच नाही, कारण सगळे मुलं आता बाहेर गेलेत म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. ही माझी मावशी आहे, ही माझी आई आहे, हा माझा भाऊ, माझी वहिनी आणि ही आमची सुगरणबाई, जिला आम्ही काहीच मदत करत नाही आहोत. ती एकटीच बनवायला लागली आहे. आम्ही फक्त डाळबट्टी खाऊन तिला नाव ठेवणार आहोत, पण तिच्या हातची डाळबट्टी एकदम भारी होती. तर चला, मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने डाळबट्टी दाखवते.
तसे असे कापायचे थंड झाल्यावर.
आता उकळलेल्या बट्ट्या काढायला लागली आहे ताई, तुम्ही बघू शकता. हे बघा,
झालं ना का फॅन लाव.
ए,
वाव. आ
फॅन
ते काय तिकडे बटन आहे. आता ह्या पण टाकणार आहेस त्याच्यामध्ये. आणि आता दोन टाईपच्या बट्ट्या बनणार आहेत. ह्या आहेत तुपामध्ये तिंबलेल्या पिठाच्या आणि ह्या आहेत तेलामध्ये. आणि ह्या इकडं मिरच्या भाजून तयार आहे, त्याचा बनणार आहे एकदम झणझणीत असा ठेचा.
चण्याचं पीठ टाकलेलं आहे का त्यात?
सगळं. मका पण टाकली ना ना.
हे मी सांगायला पाहिजे होतं अगोदर, पण माझ्या लक्षात नाही आहे. इकडे कोथिंबीर कापली आहे.
आजारी पडली होती, 300 रुपयावर जात होती 12-1 वाजता.
ताई, तू ह्या बट्ट्या बनवायचं कुठे शिकलीस सांग?
मी औरंगाबादला शिकले.
औरंगाबादला शिकलीस तू हे बनवायला? आणि खरंच तू हे एकदम छान बनवले आहेत. मी एक अशी खाऊन बघितले ना, एकदम मस्त खुसखुशीत अशी झालेली आहे. खूपच छान लागत होतं. आणि आम्ही इकडे मुंबईला ह्या पहिला टाईम आता खात आहोत डाळ बट्ट्या आणि लयच भारी झाल्या त्या. तुम्हाला मी नंतरचा व्हिडिओ दाखवते खातानाचा. आणि ह्या बघा, ह्या इकडच्या अशा शिजत आहेत अजून ह्या. आणि हे बघा, या तळवून झालेल्या आहेत, एकदम भारी लागत आहेत या. मी खाल्ली याच्यातली एक, खूप छान लागायला लागली. सगळेजण आता डाळबट्टीचा आनंद घेत आहेत. कशी आहे, कशी झाली आहे डाळबट्टी?
डाळबट्टी सांगा.
डाळबट्टी कशी झाली आहे सांगा, सगळ्यांनी सांगा.
खाऊची तर.
एकदम बेकार. नाद करते काय यावं
डाळ कशी झाली आहे सांगा. मामाला विचार, गौतमला.
गौतम मामा, कशी झाली आहे?
हो हो, काय असतंय गोड.
मस्त.
काय गोड असतंय. कोण असेल इंटरव्ह्यू पोरगी, संपर्क साधा.
कशी झाली इकडे बघा, कशी झाली आहे डाळबट्टी?
आम्ही एक घास नाही खाल्ला आणखी, आम्हाला खाऊ द्या पहिलं.
पहिलं.
कॅन्सर कसं होतं?
हा, तिकडे विचारा.
तू तुझा प्रयत्न
कशी झाली आहे डाळबट्टी?
खूप छान झाली आहे. माझ्या मम्मीने बनवलेली आहे ती डाळबट्टी.
हा, तर ते नव्हतं सांगायचं.
नाही, मी काय
सांग सांग तू. काय नाही काय, ओके, वर बघून असतं. ओके बाबा.
दाखव ना तुझं.
आम्ही आमच्या
देणार आहे, तुला पण देणार आहे.
सुरुवात होईल.
आणि सिद्धू काय नाही.
नाव नाही लिहिलं, काय नाही.
हा, असं करावं.
सिद्धू काय लय सिद्धू हे. काहीच कळत नाही.
चांगला फोटो काढा बरं का.
ताई.
थांबा ना. ए, एवढं कडक केलं, काम केलंय असं हे.
असू द्या.
पहिलं ठीक आहे ना.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो पहिलं केक.
फोटो काढायला आता किती मोबाईल ठेवू हातात?
तू खा ना क्रीम का.
हा.
बाबू, नाव भांडलं नाही तुम्ही, नाव भांडलं नाही तुम्ही पिरे
दे संगीत, ये.
लेकर
घ्या ना आधी.
आधी फुल तर घ्या ना.
माझा हे. एवढं धरून बसले हातातून.
प्रपोज एक्सेप्ट करा.
वर्षाच्या पहिल्या दिवशी पिरम दिसणार आहे, वर्षभर नाही दिसणार, म्हणून पोट भरून घ्या.
चायना मोबाईल कणच दिलाय माझ्या हातात.
ताईचा मोबाईल आहे तो.
आणि तो तुझा कोणता मोबाईल आहे?
बाई, भांडे झाले असले तरी.
बर्थडेचे.
बाई ये ना. होय.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला पेरेंट दिसणार आहे बरं का.
हे बी तुम्हाला खपा नाही.
आयफोन
बस करा. तुमची फोटोग्राफी नंतर पण करता येते आपल्याला.
तुमचे बी तसेच भांडणं होतात. लय भांडण करतात.
तुम्हाला खपतच नाही ग माय.
हा का?
काऊन मोठा झाला?
सगळ्याला.
ताई, I love you बोलायचं राहिलं. हा, I love you बोलायचं राहिलं.
ए यार, I love you म्हणली नाही तू.
हो.
एवढं पातळ कसं काय झालं रे?
काकांकडून प्रॉपर प्रपोज करून घेतलेलं.
आपल्याकडे
I love you बोला.
सरप्राईज द्यायचं होतं ना, या संजून केली सरप्राईजची वाट.
I love you बोला.
दाखव मला फोटो काढतो.
मावशी.